वखार भागातील ईदगाह मैदानाला लागून असलेला पूर्व पश्चिम रस्ता, जो रस्ता महानगरपालिकेच्या मालकीचा असून तो रस्ता खासदार आणि आमदार यांच्या फंडातून केलेला असताना गेले अनेक वर्ष त्या रस्त्यावरून ईदगाह मैदानाच्या मागे शेतकरी शेती करतात. शेतकरी जनावरांसाठी चारा गवत काढण्यासाठी ये जा करत असताना गेल्या काही महिन्यांपासून बेकायदेशीररित्या बांधलेल्या मरकजच्या ट्रस्टींनी मुरुमाचे ढीग टाकून सदरचा रस्ता शेतकऱ्यांना आणि ट्रक पार्किंगच्या चालकांना येण्या जाण्यासाठी अडवलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जनावरांची उपासमार होत आहे. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांनी महानगरपालिकेकडे तक्रार केली असता महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या अंगावर मरकजचे मुस्लिम ट्रस्टी जातात आणि मुरुम पसरवण्यास विरोध करतात. ही गोष्ट आयुक्तांच्या निदर्शनास आणून सदरचा मुरुम पसरून रस्ता सुरू करावा. रस्ता करत असताना कर्मचाऱ्यांच्या अंगावर मरकजचे मुस्लिम ट्रस्टी आले तर त्यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हे दाखल करा, अशा आशयाचे निवेदन हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांना देण्यात आले. तसेच हिंदू एकता आंदोलनाच्या शिष्टमंडळाने शेतकऱ्यांच्या समवेत जागेची पाहणी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय जाधव, संभाजी पाटील, अवधूत जाधव, प्रदीप निकम, अनिरुद्ध कुंभार, अभिमन्यू अपराध, प्रकाश चौगले, नारायण हांडे, संतोष वाघमारे, अशोक यादव, दिनेश शिंदे, योगेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
सांगली शहरामध्ये जे ईदगाह मैदान आहे त्या मैदानाला लागून जो पूर्व पश्चिम रस्ता आहे की त्या रस्त्यावरून वखारभाग परिसरातले शेतकरी त्या ईदगाह मैदानाच्या मागील बाजूस त्यांची शेती आहे, ती शेती कसाईसाठी जातात, वैरण काढण्यासाठी जातात. त्याचबरोबर ईदगाह मैदानाच्या मागच्या बाजूला ट्रक पार्किंग आहे, त्या ट्रक पार्किंगचे ट्रक त्या जा भागातून ये जा करतात. तो रस्ता महापालिकेनं अनेक वेळा बनवलेला आहे, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी त्यांच्या फंडातून बनवलेला आहे. परंतु नुकतंच त्या ईदगाह मैदानाला लागून एक बेकायदेशीर मरकज त्या ठिकाणी बांधलं गेलेलं आहे आणि त्या मरकजचे जे ट्रस्टी आहेत ते ट्रस्टी त्या ठिकाणी विरोध करतायत की हिंदूंनी त्या ठिकाणी जायचं नाही आणि ते मुस्लिम ट्रस्टी विरोध करतायत. सहा महिने झालं ह्या लोकांना तो रस्ता त्यांनी बंद केलेला आहे आणि त्यामुळं वैरण काढता येत नाही, चारा काढता येत नाही, शेत त्या जनावरांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आज आयुक्तांना भेटून संबंधित निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि तो रस्ता ताबडतोब सुरू करा, अन्यथा कायदा सुव्यवस्था बिघडलं तर त्याला प्रशासन जबाबदार राहील. ज्यावेळेला प्रशासन त्या ठिकाणी त्या रस्त्यावर टाकलेला मुरूम पसरवण्यासाठी मशीन घेऊन जातं त्यावेळेला मरकजचे मुस्लिम ट्रस्टी त्याला विरोध करतात, त्यांच्या अंगावर धावून जातात, ही जागा आमची आहे म्हणून सांगतात.
परंतु तीस फुटाचा रस्ता हा महापालिकेच्या विकास आराखड्यामध्ये दिसलेला आहे आणि तो दिसतो, तोच आम्ही आता आयुक्तांना दाखवलेला आहे आणि आयुक्त ह्याच्यावर कारवाई आम्ही करतो. जर आडवे लोक आले ते मुस्लिम ट्रस्टी तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा, परंतु त्या शेतकरी बांधवांच्यासाठी तो रस्ता खुला झाला पाहिजे अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने मी या ठिकाणी करतो.
अ, ह्या बाजूला आपले जे शेताची कुरणे वगैरे आहेत, त्या शेताच्या कुरण्यांना कुरणातून आम्ही गवत वगैरे कापून वगैरे नेऊन मशीनना वगैरे घालून त्याच्यातून मिळणाऱ्या दूध उत्पन्नावर आम्ही आमचं माझे आमचे शेतकरी बंधू त्याच्यातून आपलं अ, रोजंदारी किंवा म्हणला आर्थिकदृष्ट्या सगळ्या गोष्टी करत असतात. तर त्याला ये जा करण्यासाठी हा जो रो रोड आहे त्या रोडवर अनेक ठिकाणी अडथळे करून न जा येणे करण्यासाठी वारंवार आम्हाला अडवलं जाते आणि हा रस्ता त्यांच्या स्वतःच्या मालकीचा असं सांगितलं जाते. तरी हे इकडे ढीग वगैरे टाकलेले आहेत आणि त्या अडचणीतून आम्हाला मुक्तता मिळावी म्हणून प्रशासनानं लवकरात लवकर हा रोड करून आमच्या अ, जेवढी छोटीशी मागणी आहे ती पूर्ण करावी आणि आमच्या जनावरांना जे लागणारे गवत वगैरे सुविधा लागणाऱ्या एकदम व्यवस्थित सुधारितपणे करून द्याव्यात, ही निवेदन. अ, आयुक्तांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही हिंदू एकता अ, एकता आंदोलनच्या वतीने त्यांना निवेदन पण दिलेलं आहे, त्यांच्यापुढे हा प्रश्न मांडलेला सुद्धा आहे. तरी लवकरात लवकर दखल घेऊन फक्त हा आम्हाला रोड करून द्यावा, बाकी आमची दुसरी काही अ, प्रशासनाकडून विनंती नाही. धन्यवाद.